पिंपरीमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. सायंकाळी पती नेहमीप्रमाणे घरी कामावरून आल्यानंतर घराचा दरवाजा उघडाच दिसला अन आत. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिवानी गोपाल शर्मा वयवर्ष वीस असं मृत महिलेचं नाव असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवानी आणि गोपाल शर्मा यांचा काही महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. ते काळेवाडीत वास्तव्यास होते. गोपाल खासगी कंपनीत सीएनसी मशीन ऑपरेटर म्हणून काम करत होता. गेल्या चार ते पाच दिवसांपासून त्यांची पत्नी शिवानी नवीन मोबाईल घेण्याचा हट्ट करत होती. तुम्ही कामावर गेल्यानंतर घरी मी एकटीच असते, मोबाईलमुळे माझा वेळ जाईल असं तिचं म्हणणं होतं. मात्र पैसे नसल्याने पगार झाल्यावर नवीन मोबाईल घेऊ असं गोपाल यांनी सांगितले. त्यावरून शिवानी रुसली होती. दरम्यान गोपाल वापरत असलेला मोबाईल काही तांत्रिक कारणानं बिघडला. त्याच्या कंपनीचे फोन येत असल्याने त्यांना नवीन मोबाईल घ्यावा लागला. त्यानंतर त्यांनी जुना मोबाईल दुरुस्तीला देऊन तो मोबाईल पत्नीला देण्याचं ठरवलं. मात्र याबाबत त्यांनी पत्नीला काही कळवलं नाही. त्यांनी स्वतःला नवीन मोबाईल घेतल्याचं पत्नीनं पाहिलं. त्यावरून तिनं गोपाल यांच्याशी भांडण केलं. बुधवारी सकाळी गोपाल नेहमीप्रमाणे कामाला गेले. सायंकाळी सात वाजता घरी आल्यानंतर त्यांना घराचा दरवाजा लावलेला दिसला. दरवाजा उघडून ते आत गेले असता पत्नीनं गळफास घेतल्याचं उघडकीस आले. त्यांनी एकशे बारा क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. आत्महत्या केलेल्या महिलेच्या पतीचा जबाब नोंदवलाय. नवीन मोबाईल घेण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून तिनं आत्महत्या केल्याचं प्राथमिक कारण समोर आलंय असं कोल्हटकर यांनी सांगितलंय.